शेकडेवारी,नफा आणि तोटा पार्ट 22. यामध्ये आपल्याला विकलेल्या वस्तूमागे दुकानदाराला झालेला शेकडा नफा किंवा शेकडा तोटा काढायचा असतो. तर त्यासाठी आपल्याला एक नवीन फॉर्म्युला शिकावा लागेल. शेकडा नफा किंवा तोटा बरोबर वस्तूमधील फरक भागिले विकलेल्या वस्तू गुणिले 100. आता प्रश्न असा आहे, एका दुकानदाराने 15 पेन जेवढ्या रुपयांना खरेदी केले तेवढ्याच रुपयांना 12 पेन विकले, म्हणजे त्याला इथं 3 पेनचा फायदा झाला आहे. या व्यवहारात त्याला होणारा शेकडा नफा किती? आपल्याला या ठिकाणी शेकडा नफा काढायचा आहे. तर आपला फॉर्म्युला हा आहे शेकडा नफा. आता यामध्ये आपण किमती ठेवू. वस्तूमधील फरक किती आहे? 15 मायनस 12 भागिले विकलेल्या वस्तू किती आहेत? 12 गुणिले 100. आता इथं फरक निघतो 3, विकलेल्या वस्तू 12 गुणिले 100, 3 1 3, 3 चौक 12. आता 4 ना 4 इकडे गेले, आता 4 ह्याला भागतंय, 100 भागिले 4, 4 1 4 आणि 4 25, 25 चौक 100. या ठिकाणी या दुकानदाराला 25% शेकडा नफा झालेला आहे. पर्याय क्रमांक 4.